श्री आसारामजी भांडवलदार महाविद्यालयात समाजशास्त्र विभागाच्या वतीने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि ग्रामीण विकास या विषयावर विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. काळानुरूप शैक्षणिक धोरणामध्ये बदल केले जातात. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे विद्यार्थी केंद्रित असून यामध्ये विद्यार्थ्यांना आंतरविद्याशाखीय ज्ञान घेण्याची संधी आहे, असे प्रतिपादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील समाजशास्त्र विभाग प्रमुख आणि समाजशास्त्र अभ्यास मंडळाचे अध्यक्ष प्रोफेसर लक्ष्मणसिंग साळोख यांनी केले. सुरुवातीला समाजशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर नंदकुमार कुकलारे यांनी प्रास्ताविक करून पाहुण्यांचा परिचय करून दिला आणि विविध शैक्षणिक धोरणावर प्रकाश टाकला. तसेच मराठी समाजशास्त्र परिषदेच्या अध्यक्षपदी डॉक्टर साळोख यांनी तर सचिव डॉक्टर भांगे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय समारोप प्राचार्य डॉक्टर नवनाथ आघाव यांनी केला. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये विद्यार्थ्यांना आपल्या आवडीनिवडीनुसार विषय निवडण्याचे स्वातंत्र्य असून कौशल्याभिमुख ज्ञान मिळवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, असे प्राचार्य म्हणाले. या प्रसंगी व्यासपीठावर डॉक्टर जयश्री भांडवलदार, डॉक्टर नंदकुमार कुकलारे आणि डॉक्टर कालिदास भांगे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर ललिता गोपाळ यांनी केले, तर आभार प्राध्यापक जीवक खुणे यांनी केले. यावेळी doctor Vilas Khandare, doctor Sindhu Solapure, doctor Santosh Jadhav, doctor Vinod Borse, doctor Amol Thor, प्राध्यापक तडवी, प्राध्यापक वाडेकर, प्राध्यापक काळे यांच्यासह महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.